आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
श्री अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यातून मी महत्त्वाच्या विषयाकडे सरकारचे लक्ष वेधू इच्छितो. अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत महाराष्ट्रातील अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याचे वाटप केले जाते. हे धान्याचे वाटप करताना प्रत्येक दुकानात ई पॉस मशीनमध्ये लाभार्थ्यांचे अंगठे व आधारद्वारे नोंद करून त्यांना दिलं जातं. परंतु मागील काही दिवसापासून ई पॉस मशीनमध्ये अडचणी येत आहे. त्यामुळं धान्य घेण्यासाठी जे लाभार्थी येत आहे त्यांना बराच वेळ तात्काळ थांबावं लागतंय. अध्यक्ष महोदय, ई पॉस मशीन आधार सर्व्हर प्रणालीवर काम करते. यामध्ये मागील काही दिवसापासून सर्व्हर चालू न होणे, सर्व्हर चालू झाला तर संथगतीने चालते, अशा अडचणी येऊ राहिल्यात. अध्यक्ष महोदय, अंत्योदय कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येक कुटुंबाला सोळा किलो गहू, एकोणावीस किलो तांदूळ असे एकूण पस्तीस किलो धान्य मिळते. तर प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येकी दोन किलो गहू, तीन किलो तांदूळ असे पाच किलो धान्य मिळते. हे सगळे हातावरचे पोट असलेले गोरगरीब लाभार्थी आपले दिवसभराचा रोजगार सोडून तिथं त्या स्वस्त धान्य दुकानात तत्काळ थांबलेले असतात. त्यामुळे त्यांना मानसिक आर्थिक त्रास होतो. अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात रास्तभाव दुकानांची संख्या एकशे चौसष्ट आहे. अंत्योदय कार्ड धारकांची संख्या सहा हजार तीनशे एकोणसत्तर आहे. प्राधान्य कार्ड धारकांची संख्या पासष्ट हजार चारशे एकाहत्तर असून एकूण लाभार्थी एकाहत्तर हजार आठशे चाळीस एवढे आहे. या सर्वांना ई पॉस सर्व्हर मशीनमध्ये सर्व्हर अडचणीमुळे धान्य मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, अंत्योदय कार्ड, प्राधान्य कार्ड लाभार्थ्यांना ऑनलाईन अडचणीमुळं बऱ्याच जणांना अजून रेशन कार्ड जे म्हणतो आपण ते कार्डचं सुद्धा वाटप झालेलं नाही, त्यामुळे ते या योजनेपासून वंचित आहेत. अध्यक्ष महोदय, स्वस्त धान्य दुकानदार सुद्धा यामुळे हतबल झाले आहेत. अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्ड लाभधारकांना येणाऱ्या सर्व अडचणी अडचणी सोडवण्यासाठी तात्काळ संबंधितांना सूचना कराव्यात व लाभार्थ्यांना योजनेतून मिळणारे धान्य लवकरात लवकर मिळण्यासाठी योग्य ती कारवाई करावी ही आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद.
श्री राहुल आवाडे.